नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कुकरमध्ये अगदी झटपट अशी पावभाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तेही खूप सोप्या पद्धतीने फक्त एक स्टेप आणि आपली पावभाजी बनवून तयार होते. जास्त पसारा न करता फक्त अर्ध्या तासाच्या आत आपली ही पावभाजी बनवून तयार होते आणि चवीला म्हटलं तर अप्रतिम लागते. तर या पद्धतीने नक्की करून पहा. तर हे पाहते मी ताटामध्ये पावभाजी अशी वाढून घेतलेली आहे आणि वरून मी ते घरी बनवलेलं लोणी टाकून घेतलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कुकरमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे. तेल हलकंसं गरम झालं की वरून एक मोठा चमचा घरगुती बनवलेलं लोणी टाकून घ्यायचं आहे. लोणी नसेल तर तुम्ही ते बटरही टाकू शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोण्यामुळे चव खूप छान येते आपल्या पावभाजीला. असेल तर आवर्जून टाका आणि लोणी खाली चिटकू नये म्हणून छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि तेलाचं प्रमाण तुम्ही ते पावभाजी किती बनवता त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता 2 मीडियम साईजचे कांदे इथे मी बारीक चॉप करून घेतलेला आहे कांदा चॉपरमध्ये, तर तो टाकून घेऊयात. आणि कांदाही आपल्याला छान असा कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं कांदा छान परतला की वरून आपल्याला 2 मोठे चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, तर पेस्टही आपल्याला 1 ते 1.5 मिनटं छान परतून घ्यायची आहे. थोडासा असा कच्चा वास गेला की वरून आता आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर 2 टोमॅटो आणि 2 ढोबळी मिरची इथे मी छान अशी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, तर ती टाकून घ्यायची. इथे तुम्हाला कोणती भाजी आवडत नसेल तर तुम्ही ती भाजी स्किप केली तरी चालेल. आणि बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि कांदा आणि टोमॅटो 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो लगेचच सॉफ्ट होतं. हे पहा छान असं कडेने तेल सुटू लागतं. आणि आता मसाले टाकून घेऊयात. पाव चमचा हळद, 1 चमचा धन पावडर, 1 चमचा घरगुती लाल तिखट. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो, तिखट वगैरे भाजी होत नाही. आणि आता आपल्याला पावभाजी मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 1.5 चमचा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे, तोही छान असं परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता मिश्रणाला छान असं कडेने तेल सुटलेलं आहे. तर आता वरून आपण यामध्ये भाज्या टाकून घेऊयात. तर एक मोठी वाटी भरून इथे मी फ्लावर असा कट करून घेतलेला आहे मोठ्या साईजमध्ये, तो टाकून घेऊयात. एक बीट घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं, त्यामुळे कलर खूप छान येतो. एक मोठं गाजर घेतलेलं आहे ते असं बारीक कट करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात. आणि एक मोठा बटाटा असा साली काढून कट करून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात. आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे तर तेही टाकून घ्यायचं. आणि आता हे सर्व साहित्य मसाल्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा या पद्धतीने छान असं एकजीव करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पाणी गरम करून टाकायचं, त्यामुळे काय होतं भाज्या पटकन शिजल्या जातात आणि चवही खूप छान येते. तसं तुम्ही गार टाकलं तरी चालेल. आणि भाज्या बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पहा असं भाज्या बुडून थोडंसं वर आलं पाहिजे, जास्तही पाणी टाकायचं नाही, नाहीतर नंतर असं मॅश करता येणार नाही व्यवस्थित आपल्याला पावभाजी. तर छान असं एकजीव करून घ्यायचं आणि छान अशी एक उकळी आल्यानंतर वरून एक चमचा इथे मी लोणी टाकून घेत आहे. तुम्ही बटरही टाकू शकता किंवा एक चमचा तूप टाकलं तरी चालेल. आणि आता एक उकळी आली की झाकण लावून आपल्याला कुकरच्या सुरुवातीला फुल गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि नंतर मिडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन आपली ही पावभाजी शिजली जाते, भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि पूर्ण शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे वाफ पूर्ण गेली पाहिजे. आणि आता झाकण काढून पाहूयात आपण, वाफ पूर्ण आपण घालवलेली आहे कुकरची. आणि हे पहा, जळूनही पाहू शकता भाज्या आपल्या छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. आणि पळीच्या साहाय्याने मिक्स करून दावते तुम्हाला. हे पहा, अगदी पळीच्या साहाय्याने सुद्धा भाज्या छान अशा मिक्स होत आहेत. आणि आता आपण मॅशरच्या साहाय्यानं छान असं सर्व भाज्या मॅश करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने छान असं एकजीव करून घेऊयात. अगदी पटकन होतात या भाज्या, कारण आपण भाज्या छान अशा मऊसूत शिजवलेल्या आहेत. आणि आपण इथे बीट टाकल्यामुळे आपल्या पावभाजीला कलर किती छान आलेला आहे तुम्ही पाहू शकता. काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि बीट टाकलं की आपल्या पावभाजीला कलर खूप छान येतो. वरून असा फूड कलर वगैरे टाकायची काही गरज पडत नाही. आणि सर्व भाज्या छान अशा मॅश करून घ्यायच्या. तर इथे मला थोडीशी भाजी घट्टसर वाटत होती, त्यामुळे इथे मी अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला पावभाजीची भाजी किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये थोडंफार पाणी ॲड करू शकता. आणि पूर्ण भाजी अशी छान अशी मॅश करून घेतल्यानंतर वरून आपल्याला इथे थोडंसं मीठ बघायचं आहे आपल्याला चाखून. थोडंफार इथे मला मीठ कमी वाटत होतं, त्यामुळे इथे मी अगदी पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि एक मोठा चमचा मी अजून वरून लोणी टाकून घेत आहे. तर तुम्ही आवडत असल्यास यामध्ये टाकू शकता, पूर्णपणे ऑप्शनल आहे. वरून टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा या ठिकाणी तुम्ही बटर किंवा एक चमचा तूपही टाकू शकता. आणि बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं लोणी वितळलेलं आहे. लोण्यामुळे आपल्या पावभाजीला खूप छान चव येते. तुम्ही जरी असं फ्रेश लोणी बनवलेलं असेल आणि त्या दिवशी पावभाजी जर बनवत असाल तर नक्की यामध्ये लोणी टाका. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं, एक उकळी काढून घ्यायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला पावभाजी. हे पहा, जास्त पातळी नाही किंवा जास्त दाटसरही नाही, तर आपली अगदी झटपट पावभाजी कुकरमध्ये बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण एका ताटामध्ये वाढून घेऊयात. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये ही पावभाजी 7 ते 8 लोकांना पुरेशी होते. तर ताटामध्ये छान अशी पावभाजी मी इथे वाढून घेतलेली आहे. आणि मी आता वरून इथे थोडंसं अजून लोणी टाकून घेत आहे, कारण हे घरगुती बनवलेलं फ्रेश लोणी आहे, त्यामुळे मी इथे जास्त वापरलेलं आहे. तुम्ही बटर असेल तर कमी वापरलं तरी चालेल. तर तुम्हाला दाखवते, हे पहा, हे घरी बनवलेलं फ्रेश लोणी आहे. आणि आता या ठिकाणी मी ब्रेड ठेवून देत आहे. तर तुम्ही पाव असतील तर तुम्ही पावही घेऊ शकता, माझ्याकडे इथे उपलब्ध नव्हते पाव, तर इथे मी ब्रेड घेतलेले आहेत.
आणि टोमॅटो आणि बारीक कट करून घेतलेला थोडासा कांदा घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर हे पहा, तर तयार आहे आपला पावभाजीचा असा चमचमीत आणि झणझणीत बेत. तर या संडेला नक्की करून पहा. आणि थोडासा कांदावरून टाकून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तुम्हाला जळूनही दावते. हे पहा, अगदी झटपट आपली पावभाजी बनवून तयार होते. तर वरून असं थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आणि या पद्धतीने अशी ट्राय करायची. हे पहा, अतिशय चविष्ट लागते, नक्की करून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.